एक जानेवारी म्हटलं की नवीन वर्षाची सुरुवात बौद्ध समाजाची आणि बौद्ध समाजामधल्या प्रत्येक माणसाची ही नवीन सुरुवात एक जानेवारीला याच शौर्यदिनी विजय स्तंभाला भीमा कोरेगावच्या जाऊन आणि इथल्या पाचशे महारांना सलामी देऊन यांची नवीन वर्षाची सुरुवात होते. भीमा नदीच्या बाजूला असणारा विजय स्तंभ किंवा याच शौर्यदिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा कितीतरी वर्ष या ठिकाणी आले सुद्धा होते. पाचशे महारांना सलामी देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कितीतरी वर्ष इथे येऊन गेले, तिथपासून ही प्रथा सुरू सुद्धा झाली. पाचशे महारांचा इतिहास किंवा याच पाचशे महारांचा एक किंवा या महार टोळीचा जो सरसेनापती होता त्याचं नाव सिद्धनाक महार. सतराशे पंच्याण्णव मध्ये या सिद्धनाक महाराच्या आधीच्या वंशजांनी सुद्धा खर्डाच्या लढाईमध्ये एक महार टोळी बनवली होती. तिथे सुद्धा यांचा विजय सुद्धा प्राप्त झाला होता. पण त्याच्यानंतर सुद्धा प्रत्येक जण किंवा महार हे आपापल्या कामामध्ये व्यस्त असता पुन्हा एकदा पेशवाई ही डोकावरती काढत होती. त्यावेळी असणारा मनुवाद ब्राह्मणांची महार लोकांवरती किंवा बहुजन लोकांवरती त्यांच्या साम्राज्यामुळे असणारी एक छुआछूत आणि मनुस्मृतीमुळे होणारा बहुजनांना त्रास याच्यामुळे तेव्हाचे महार सुद्धा हे त्रासलेले सुद्धा होते. सिद्धनाक महाराचे वंशज सुद्धा याच्या अगोदर खूप लढाऊ सुद्धा होते. त्याच्यामुळे सिद्धनाक महार आणि त्यांची आत्तापर्यंतचे असणारे वंशज आणि आत्ता त्यांची पुढची पिढी ही त्यांच्या पुढे इनामदार असं सुद्धा नाव लागतं. सिद्धनाक महारांची पत्नी आणि सिद्धनाक महार हे एके दिवशी पाणी भरायला एका गावच्या सार्वजनिक विहिरीवरती किंवा तलावावरती गेले असता त्या ठिकाणी गावातली बरीच लोक आरडाओरडा किंवा त्या ठिकाणी कोणतरी आलेला आहे अशी बातमी ही सिद्धनाक महारांना समजली. पाणी न्यायचं सोडून सिद्धनाक महार हे त्या ठिकाणी पोचले. त्या ठिकाणी एक इंग्रज शिपाई आला होता. हा इंग्रज शिपाई सर्व इथल्या गावकऱ्यांना ओरडून सांगत होता की जर ह्या घोड्याला कोणी काबूत केलं किंवा हा घोडा कंट्रोल जर का कोणी केला आणि जर का पळून जर का दाखवला तर त्याला आमचा इंग्रज किंवा आमच्या इंग्रज सरकारापैकी इंग्रज साहेब हा त्याला दोनशे सोन्याची नाणी सुद्धा भेट म्हणून देईल. गावातील कितीतरी लोक यांनी तिथे ट्राय केल्याच्या नंतर सिद्धनाक महार त्या घोड्याला लगाम लावण्यासाठी निघाला.
अर्थात सिद्धनाक महाराचं शरीर आणि इंग्रजांनी आतापर्यंत सिद्धनाक महाराजचे जे काय फोटो दर्शवले आहेत किंवा सिद्धनाक महाराविषयी, पाचशे महारांविषयी, महार बटालियनविषयी जे काही लिहून ठेवलेलं आहे ते सिद्धनाक महार याच्याविषयी आपण जर का जाणून घेतलं तर सिद्धनाक महार एक उंच, भारग्रस्त आणि जबरदस्त शरीरयष्टी, धारदार डोळे आणि एक उंच माणूस म्हणता येईल किंवा याच्यामध्ये किती ताकद असेल ही त्यांचा फोटो पाहिल्यानंतर सुद्धा आपल्याला समजते. इंग्रज अधिकाऱ्याने, शिपायाने तिथे आणलेला तो घोडा सिद्धनाक महाराने कंट्रोल केला, त्याला लगाम लावला आणि पळवून आणला सुद्धा. इंग्रज किंवा ब्रिटिशांना वाटलं की आपल्या सैन्यामध्ये हे महार लोक खूप उत्कृष्ट कामगिरी सुद्धा करू शकतात. इंग्रज अधिकाऱ्याने आणलेला घोडा आणि त्याला याच सिद्धनाक महाराने लावलेली लगाम आणि येथे गावकऱ्यांची झालेली निराशा किंवा सिद्धनाक महारावरती नवीन संशय सुद्धा तयार झाला होता की एक महार किंवा खालच्या जातीचा माणूस आणि तो जर का अशी कामगिरी जर का करत जर का असेल तर उद्या हा सिद्धनाक महार हा उद्या आपल्याला भारी सुद्धा पडेल. म्हणून गाववाल्यांनी किंवा त्यावेळेला असणार मराठा साम्राज्य किंवा पेशवाई आणि ब्राह्मण लोक यांच्या मनामध्ये सिद्धनाक महारावरती संशय तयार झाल्याच्या नंतर सिद्धनाक महाराला गावातून हाकलून लावलं. सिद्धनाक महाराच्या मनामध्ये एक वेगळाच राग तयार झाला होता, परंतु सिद्धनाक महाराला याच पेशव्यांचा बदला सुद्धा घ्यायचा होता. त्याच्यानंतर सिद्धनाक महाराचे वेळोवेळी होणारे अपमान किंवा आपण किती स्वाभिमानी आहोत हे दाखवण्यासाठी याच सिद्धनाक महाराला आपली जागा किंवा या पाचशे महारांना किंवा आपली महार बटालियन किंवा आपली महार टोळी तयार करून पेशव्यांबरोबर लढायचं सुद्धा होतं आणि इथल्या बहुजनांना आणि इथल्या महारांना सिद्धनाक महाराला न्याय सुद्धा द्यायचा होता. महार टोळीचा प्रमुख खांदा किंवा महार टोळीचा प्रमुख खांदा त्यावेळचा कार्यकर्ता किंवा आत्ताचा आपण म्हणून एक नेता हा या महार समाजाचा एक सरसेनापती सुद्धा होता. परंतु वेळ काही जुळून येईना. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं साम्राज्य निर्माण करण्यासाठी इथले महार हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये त्यावेळेला काम सुद्धा करत होते. एके दिवशी नदीवरती गेलेली जनाबाई परडी आणि ती तशी त्याच नदीमधून वाहत येणारे शरीराचे तुकडे हे जनाबाईला मिळाले. जनाबाईने गावामध्ये जाऊन एक अशी कथा सांगितली किंवा ती गोष्ट खरी आहे की नाही हे जाचपण्यासाठी गाववाल्यांना सुद्धा तिथेशी बोलवले.
त्याच्यानंतर गावामध्ये एक बोंब सुरू झाली की हा आपला राजा किंवा छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबाने मारलंय. याच औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांचे तुकडे करून नदीमध्ये फेकले सुद्धा. परंतु गाववाले किंवा इथले मराठा पेशवे हे छत्रपती संभाजी महाराज यांना किंवा त्यांचे झालेले तुकडे हे गोळा करून आणू शकले नाहीत. त्याच वेळेला औरंगजेबाच्या बरोबर असणारे पेशवेशाही किंवा मराठा समाजामधले पेशवे हे ज्या वेळेला औरंगजेबाला मदत करत होते आणि त्याच वेळेला औरंगजेबाने पेशव्यांच्या मदतीने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या घडवून आणली, त्याच वेळेला त्यांचे झालेले तुकडे हे कोणी गोळा करायला तयार नव्हता. पेशव्यांची असणारी हुकूमत किंवा बहुजनांना अगदी पाणी पिण्याचा सुद्धा त्यावेळेला अधिकार नव्हता. परंतु याच महारवाड्यातील काही लोक अर्थात गोविंद महार आणि त्याचे सहकारी त्या ठिकाणी गेले सुद्धा आणि ते तुकडे हे एका गोणीमध्ये भरून आणून एका शिंप्याकडून शिवून महारवाड्यामध्येच या गोविंद महाराने अग्नी सुद्धा दिला. त्याच्यानंतर पेशव्यांच्या मनामध्ये सुद्धा हा नवीन राग तयार झाला होता. पण त्याच वेळेला सिद्धनाक महार जो मराठी टोळीचा जो सरसेनापती होता याला सुद्धा बदला घ्यायचा होता. परंतु त्याच वेळेला ज्या वेळेला ब्रिटिश सरकारने किंवा इंग्रज सरकारने सिद्धनाक महाराला त्यांच्याकडे बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही एक धाडसी पुरुष आहात, जर तुम्हाला आमच्या बरोबर जर का यायचं जर का असेल तर तुमच्यासाठी हा मार्ग खुला आहे, कारण पेशव्यांकडून तुम्हाला काहीच मिळणार नाही किंवा पेशवे हे तुम्हाला याच्या पुढे बहुजनांना ही समान वागणुकीची किंवा समान अधिकाराची जाणीव सुद्धा होऊन देणार नाही. ते तुम्हाला अछूत किंवा ते तुम्हाला खालच्या वर्गामध्ये किंवा तुम्ही मार हात असं समजतात, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याबरोबर कोणतंही काम करू शकत नाही. जर आम्हाला जर का पेशव्यांना जर का संपवायचं जर का असेल तर तुम्ही तुमच्या महारांना आमच्या टोळीमध्ये सामील करा. सिद्धनाक महाराच्या मनात पेशव्यांविरुद्ध राग सुद्धा होता आणि एक स्वाभिमानी किंवा सन्मानाची वागणूक ही ब्रिटिश सरकारकडून सिद्धनाक महाराला आणि इथल्या पाचशे महारांना मिळाली सुद्धा होती. त्याच्यामुळे सिद्धनाक महाराने त्याच वेळेला पेशव्यांच्या विरुद्ध ब्रिटिश सरकार बरोबर जाण्याचा विचार केला आणि ती तारीख ठरली एक जानेवारी अठराशे अठरा. एक पूर्ण दिवस आणि एक रात्र हे युद्ध चाललं. पाचशे महार आणि अठ्ठावीस हजार पेशव्यांना या महारांनी या ठिकाणी भीमा कोरेगावाच्या नदीच्या साईडला असणाऱ्या रणांगणात कापून काढले. परंतु याच्यामध्ये सिद्धनाक महाराचा सुद्धा खूप मोठा हातभार होता.
त्याच्यानंतर इंग्रज सरकारने याच पाचशे महारांना सलामी देण्यासाठी किंवा हाच इतिहास पुढे भारतीयांना समजवण्यासाठी किंवा समजून सांगण्यासाठी कितीतरी पुस्तकामध्ये लिहून सुद्धा ठेवलं. परंतु त्यांनी एक मोठी कामगिरी सुद्धा या पाचशे महारांना सलामी देण्यासाठी या भीमा कोरेगावच्या रणांगणामध्ये करून ठेवली. ती म्हणजे तिथे असणारा आत्ताचा भीमा कोरेगावचा विजयस्तंभ. याच विजयस्तंभावरती कितीतरी महारांची नावं मोठ्या अक्षरामध्ये, जे महार त्यावेळेला पेशव्यांच्या विरोधात लढले त्यांची सगळ्यांची नावं आणि या सरसेनापतीचं नाव सुद्धा या स्तंभावरती दिसतं. त्याच्यामुळे सिद्धनाक महाराच्या नेतृत्वाखाली आणि ब्रिटिश सरकारने किंवा इंग्रजांनी दिलेली साथ आणि पेशव्यांना येथे नामो हराम किंवा पेशव्यांना इथे मातीत धूळ चारण्याचं काम या सिद्धनाक महारांनी पाचशे मावळ्यांना घेऊन केलं. कारण महारांची ही अस्तित्वाची लढाई किंवा स्वाभिमानाची लढाई होती. एक जानेवारी अठराशे अठराला हा विजय प्राप्त सुद्धा झाला. त्याच्यानंतर कितीतरी वर्षांनी इंग्रजांनी तेथे हा स्तंभ बांधून ठेवला. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा पूर्ण इतिहास जाणून पुढच्या समाजाला किंवा पुढच्या पिढीला हा समजावण्यात यावा किंवा तो त्यांनी समजून घ्यावा याच्यासाठी पाचशे महारांना सलामी देण्यासाठी दरवर्षी बाबासाहेब सुद्धा या ठिकाणी येत असत. तिथपासून ही प्रथा सुरू झाली किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अनुकरण किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पाचशे महारांना सलामी देण्यासाठी भीमा कोरेगावच्या स्तंभावरती दरवर्षी येत होते. त्याचप्रमाणे आत्ता सुद्धा भीमा कोरेगावच्या स्तंभावरती लाखोंच्या संख्येने हे बौद्ध अनुयायी याच पाचशे महारांना सलामी देण्यासाठी या ठिकाणी जातात. सिद्धनाक महाराच्या नेतृत्वाखाली किंवा महार टोळीचे असणारे हे सिद्धनाक महार सरसेनापती आणि त्यांच्या आदेशावरती पेशव्यांना धूळ चारली सुद्धा होती. परंतु आत्ता हीच पेशवे आणि आत्ताचा जो काही समाज, जो बौद्ध समाज आहे, हा पेशव्यांना किंवा ज्याप्रमाणे सिद्धनाक महाराने पेशव्यांना हरवून त्यावेळेला स्वतःचं अस्तित्व पाचशे महारांबरोबर तयार केलं होतं, याच अस्तित्वाची लढाई आणि आत्ताची याच लढाईची झळ बौद्ध समाज किंवा याच सिद्धनाक महाराला मानवंदना करण्यासाठी दरवर्षी या ठिकाणी येतो. हा सिद्धनाक महार किती खतरनाक होता हे सुद्धा आपल्याला समजतं. सिद्धनाक महारापासून ते आतापर्यंतचा बौद्ध समाज आणि बौद्ध समाजाची नवी क्रांतीची दिशा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला मार्ग हा किती योग्य आहे हे सुद्धा आता बौद्ध समाजाला समजलं सुद्धा आहे. परंतु सिद्धनाक महाराचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. धन्यवाद.